सर्वांना नमस्कार मित्रांनो, काष्टीवाला गोट फार्ममध्ये आज विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल 4शेळ्या सोबत 5 पिल्लं. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. गावकाष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा, सुरुवातीला या शेळ्या पहा मित्रांनो, यानंतर 5 पिल्लं आणि शेवटी पिल्लांचा बापही आपण पाहणार आहोत. तर या 4 बीटल शेळ्या 6 दातावर आहेत. उंची 31 ते 35 इंचापर्यंत, 6 दात, उंची 31 ते 35 इंच. दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. 4 बीटल शेळ्या सोबत 5 पिल्लं. पाहू शकता शेळ्यांची क्वालिटी प्युअर बीटलमध्ये आहेत. 6 दातावर, उंची 31 ते 35 पर्यंत. दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत आणि हे 5 पिल्लं पहा. यामध्ये ही तांबडी मोठी पाट आहे ती 4 महिन्याची आहे आणि दुसरे 3 बोकड आणि 1 पाट 2 महिन्याचे, असे हे 5 पिल्लं. पिल्लांची क्वालिटी पहा, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे टॉप क्वालिटीमध्ये पिल्लं आहेत. 3 बोकड आणि 2 पाटी, एक पाट 4 महिन्याची, एक पाट आणि 3 बोकड 2 महिन्याचे, असे हे 5 पिल्लं. 4 शेळ्यासोबत हे 5 पिल्लं आहेत. पाहू शकता क्वालिटी आपण. आणि समोरचा हा पिल्लाचा बाप ब्रीडर, 6 दातावर, उंची 44 इंच, टॉप क्वालिटी बीटल. हा विक्रीसाठी नाही मित्रांनो. तर शेळ्या आणि पिल्लं कुणाला खरेदी करायचे असल्यास खालील नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे. धन्यवाद.